नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या लेक्चरमध्ये आपल्याला केमिस्ट्रीचा पार्ट सुरू करायचा आहे. बघा, या लेक्चरमध्ये आपण द्रव्य म्हणजेच matter ही कन्सेप्ट बघणार आहोत आणि सोबतच आयोगाने म्हणजे MPSC मध्ये आयोगाने याच्यावरती काय काय प्रश्न विचारलेले आहेत तर त्याचाही आपण थोडक्यात इथं आढावा घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आयडिया पण येऊन जाईल की आयोग कशा पद्धतीनं प्रश्न विचारते प्रत्येक टॉपिकशी रिलेटेड. आपण पुढचे जे लेक्चर्स आहेत ते याच पद्धतीनं कव्हर करणार आहोत. ठीक आहे, सुरू करूयात. बघा, द्रव्य म्हणजेच matter. सुरुवातीला कन्सेप्ट सुरू करायच्या आधी एक पॉइंट तुम्हाला इथं क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. इथं द्रव्य आपण म्हटलंय म्हणजेच काय म्हटलेलं आहे त्याला matter. मग तुम्ही कन्फ्युज व्हाल की द्रव म्हणजे काय, लिक्विड, आणि याच्यामध्ये काय फरक आहे. तर बघा, लिक्विड किंवा द्रव जो पदार्थ आहे हा द्रव रूपामध्ये आहे, म्हणजे पाणी, दूध वगैरे हे लिक्विड, आणि द्रव्य matter हे कोणत्याही अवस्थेमध्ये असू शकतं, म्हणजेच सॉलिड असू शकतं, लिक्विड असू शकतं किंवा गॅसेस फॉर्म, कोणत्याही अवस्थेमध्ये असू शकतं. त्याला आपण द्रव्य म्हणतो. तो एक matter आहे आणि द्रव ही कन्सेप्ट वेगळी आहे, त्यामुळे या दोघांमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. ठीक आहे, तर बघूयात आपण, जो पदार्थ जागा व्यापतो व ज्याला वस्तुमान असते त्याला आपण काय म्हणतो, द्रव्य म्हणतो, म्हणजेच matter. द्रव्याला वस्तू किंवा पदार्थ असेही आपण म्हणू शकतो. ज्ञानेंद्रियांच्या सहाय्याने आपल्याला द्रव्याचे ज्ञान होते, म्हणजेच आपण द्रव्य पाहू शकतो, चव घेऊ शकतो, वास घेऊ शकतो आणि स्पर्शाने अनुभवू शकतो. द्रव्य निर्माण किंवा नष्ट करता येत नाही, मात्र ते एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात रूपांतरित करता येतं. आता हे नेमकं काय आहे, तुम्हाला ऊर्जा अक्षयतेचा नियम ऐकून माहिती असेल किंवा शाळेमध्ये तुम्ही अभ्यासला असेल की एनर्जी म्हणजेच ऊर्जा जी आहे ती निर्माण करता येत नाही, नष्ट करता येत नाही, ती फक्त एका स्वरूपामधून दुसऱ्या स्वरूपामध्ये कन्व्हर्ट केली जाते. त्याचप्रमाणे द्रव्य सुद्धा काय आहे तर निर्माण किंवा नष्ट करता येत नाही, ते एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्ट केलं जातं. म्हणजे काय, आता एक एक्झाम्पल समजून घेऊयात. सगळ्यांना तुम्हाला कापूर माहिती असेल किंवा डांबर गोळी माहिती असेल, जी आपण कपड्यांमध्ये वगैरे ठेवतो. तर ती गोळी आपण काय करतो, समजा हवेमध्ये ठेवली किंवा आपल्या कपाटामध्ये ठेवली तर काही दिवसांनी ती उडून जाते. आता ती गोळी जी आहे ती कोणत्या फॉर्ममध्ये आहे तर स्थायू स्वरूपामध्ये आहे, आणि त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये झालं तर वायू स्वरूपामध्ये झालं. ते गोळी लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही, ती डायरेक्ट गॅसेस फॉर्ममध्ये कन्व्हर्ट होते.
म्हणजेच इथं स्थायूचं रूपांतर द्रवात न होता वायूमध्ये झालंय. आपण असं म्हणू शकतो का की ती गोळी नष्ट झालीये? तर ती गोळी नष्ट झालेली नाहीये, त्या गोळीचे जे कण आहेत त्यांचं रूपांतर वायू स्वरूपामध्ये झालेलं आहे. म्हणजेच एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये तो पदार्थ किंवा ते द्रव्य कन्वर्ट होतं. यालाच आपण म्हणतो इथं द्रव्य निर्माण किंवा नष्ट करता येत नाही. या वाक्याचं ते एक स्पष्टीकरण आपण याच्यामार्फत देऊ शकतो. बघा, द्रव्य हे लहान कण एकत्र येऊन बनलेले असते. तसेच द्रव्याला वस्तुमान असते, म्हणजे ठराविक असं मास किंवा ज्याला आपण वस्तुमान म्हणतो हे द्रव्याला प्राप्त झालेलं असतं. वस्तुमान म्हणजेच मास म्हणजेच वस्तूतील द्रव्याचे प्रमाण होय. आता इथं द्रव्याचं प्रमाण म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूमध्ये किती द्रव्य सामावलेलं आहे म्हणजेच त्याला आपण इथं त्याचं वस्तुमान म्हणतो. द्रव्याच्या अवस्था कोणकोणत्या आहेत, तर स्थायू, द्रव, वायू या तीन अवस्था. अजून दोन अवस्थांचा शोध लागलेला आहे, ती आहे चौथी आहे अयनायू, म्हणजेच त्याला आपण प्लाझ्मा स्टेट म्हणतो, आणि पाचवी आहे बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन, शॉर्टमध्ये त्याला आपण BEC सुद्धा म्हणू शकतो, बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन. बघा, स्थायू पदार्थ किंवा स्थायूचे गुणधर्म काय आहेत ते आपल्याला इथं बघायचे आहेत. सुरुवात करायच्या आधी आपण एक कन्सेप्ट समजून घेऊयात की स्थायू, द्रव आणि वायू या काय कन्सेप्ट येतात. तर स्थायू कण तुम्हाला माहिती आहे, आपण स्थायू पदार्थ सांगू शकतो. एखादा पदार्थ बघितल्यावर तो स्थायू आहे का द्रव आहे. फॉर एक्झाम्पल आता म्हटलं की दगड, दगड काय झाला तर तो स्थायू रूपामध्ये झाला. पाणी विचारलं तर तुम्ही काय म्हणणार की तो द्रव रूपामध्ये झाला. आणि जर समजा हवा म्हटलं तर ती आपण काय म्हणू शकतो, तर वायूमध्ये म्हणू शकतो, म्हणजे सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. आता याच्यामध्ये जे कण आहेत, स्थायू कण पदार्थांमध्ये कण एकमेकांच्या अगदी जवळजवळ चिकटलेले असतात, खूप एकमेकांना चिटकून असतात. द्रव रूपामध्ये ते एकमेकांपासून किंचित लांब असतात. म्हणजेच द्रव पदार्थांची घनता, डेन्सिटी जी आहे ही स्थायू पदार्थांपेक्षा कशी असते तर कमी असते. आणि वायू पदार्थांमध्ये हे कण अजून लांब असतात, त्यामुळे त्यांची घनता लिक्विडपेक्षा अजून कमी असते. या प्रॉपर्टीज बेसिक प्रॉपर्टीज आहेत स्थायू, द्रव आणि वायू संबंधी. स्थायूंचे गुणधर्म काय, तर पहिला आहे दृढता, रिजिडिटी. पदार्थाचा स्वतःहून वस्तूचा आकार न बदलण्याचा स्थायूंचा गुणधर्म. एक्झाम्पल सांगू शकतो लाकूड, पेन, पुस्तक. पुढची बघा स्थितिस्थापकता, इलास्टिसिटी. काही स्थायू पदार्थांवर दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो, पण दाब काढून घेतल्यास तो पदार्थ पुन्हा मूळ स्वरूपात येतो. या गुणधर्माला स्थितिस्थापकता म्हणजेच इलास्टिसिटी म्हणतात. एक्झाम्पल रबर किंवा स्प्रिंग ओढल्यानंतर ते लांब होतं आणि जेव्हा आपण त्याच्यावरचा दाब सोडतो किंवा त्याला सोडून देतो तेव्हा ते पुन्हा काय होतात, मूळ त्याच्या स्वरूपामध्ये परत येतात. अकार्यता म्हणजेच प्लास्टिसिटी. काही स्थायू पदार्थांवर दाब दिल्यास त्यांचा आकार बदलतो, मात्र दाब काढून घेतल्यास ते पदार्थ पुन्हा मूळ स्वरूपात येत नाहीत. या गुणधर्माला अकार्यता म्हणजेच प्लास्टिसिटी असे म्हणतात. एक्झाम्पल याचा आपण प्लास्टिक सांगू शकतो.
पुढचा गुणधर्म आहे संपीड्यता म्हणजेच नॉन कॉम्प्रेसिबिलिटी. बाह्य बलामुळे स्थायूंचे आकारमान कमी होत नाही किंवा आकुंचन पावत नाहीत, या गुणधर्माला आपण काय म्हणतो तर असंपीड्यता म्हणजेच नॉन कॉम्प्रेसिबिलिटी. म्हणजेच बाह्य बलाचा स्थायू पदार्थांवरती कोणताही परिणाम दिसून न येणं. स्थायू पदार्थातील कण पुढील चार प्रकारच्या बंधांनी एकमेकांना बांधलेले असतात. खूप महत्वाचा पॉइंट आहे, नीट समजून घ्या. पहिला आहे आयनीभवन. आयनीभवन किंवा याला आपण आयोनायझेशन म्हणू शकतो. कन्सेप्ट काय येते आयोनायझेशनची, केमिस्ट्रीमध्ये आपण जेव्हा डिटेल अजून बघणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला अजून जे मूलद्रव्य आहेत किंवा जे कंपाऊंड आपण फॉर्म करतो तर तिथं आपल्याला बघायचं आहे. एक शॉर्टमध्ये समजून घ्या, आयनीभवन म्हणजे काय किंवा आयोनायझेशन म्हणजे काय. जेव्हा एखादं मूलद्रव्य, समजा एक्स मूलद्रव्य आहे आणि दुसरं काय आहे वाय मूलद्रव्य आहे, तर एक्स मूलद्रव्य स्वतःचे इलेक्ट्रॉन पूर्णपणे जेव्हा वायला देऊन टाकतं, पूर्णपणे देऊन टाकतं, त्याची संयुजा वगैरे आहेत, या हे पॉईंट आहेत आपल्याला पाहिजे. इथं एवढंच लक्षात ठेवा की इलेक्ट्रॉन पूर्णपणे देणे म्हणजे कुठलीही भागीदारी नाही किंवा काही त्याला हे नाही, तो काय करतो पूर्णपणे देतो याला आपण. आणि दिल्यानंतर त्याच्यामधून जो पदार्थ फॉर्म होतो म्हणजे XY हा पदार्थ फॉर्म होतो, तर त्याला आपण किंवा त्या पदार्थामध्ये आयनिक बंध आहे याला असं आपण म्हणू शकतो. पुढचा आहे सहसंयुजा बंध म्हणजेच काय, तर जेव्हा आता समजा एक्स आणि वाय आहे, ह्या एक्स आणि वाय न काय केलेलं आहे, काही इलेक्ट्रॉनशी पेअरिंग केलेली आहे म्हणजे भागीदारी केलेली आहे. समजा एक इलेक्ट्रॉन आपण ते काय म्हटले, आपण एक इलेक्ट्रॉन एक दोघं एकमेकांमध्ये शेअर करूयात, तर त्याला आपण काय म्हणतो तर सहसंयोज बंध म्हणतो. ठीक आहे, तर हे दोन बंध, आयनी बंध, सहसंयोजा बंध, याला आपण आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्ड सुद्धा म्हणतो. त्यानंतर धातू बंध, मेटॅलिक बॉन्ड, दोन अणूंमधील बंध आहे. आणि फोर्थ आहे व्हॅन्डरवॉल्स बॉन्ड किंवा त्याला आपण रेणवीय बंध म्हणून सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, तर हे चार प्रकारचे बॉन्ड जे आहेत, बंध जे आहेत ते स्थायूंमध्ये प्रेझेंट असतात. बघा, या सर्व बंध प्रकारातच रेणवीय बंध सर्वात कमजोर आहे. तुम्हाला असं विचारलं की याच्यामध्ये वीक बॉन्ड कोणता आहे, तर तो कोणता आहे, रेणवीय बंध. बंध म्हणजेच कोणता, तर व्हॅन्डरवॉल्स बॉन्ड. या बंधाने तयार झालेले पदार्थ अगदी मऊ असतात व त्यांचा वितळण बिंदू अगदी कमी असतो. उदाहरणार्थ घन आयोडीन म्हणजे सॉलिड स्वरूपातील आयोडीन एक्झाम्पल इथं आपण देऊ शकतो. या उलट हिऱ्यामधील अणू सहसंयुजा बंधाने निगडीत असतात व त्यामुळे असे पदार्थ अतिशय टणक असून त्याचा वितळण बिंदू फार उच्च असतो. या बंधामुळे घन पदार्थ एकसंध राहतो. म्हणजे त्यांच्यामध्ये जो फोर्स आहे, बॉन्ड आहे, तर त्याच्यामुळे ते काय राहतात, तर एकमेकांना चिटकलेले किंवा एकमेकांशी जोडलेले राहतात.
बघा, आयोगानं विचारलेले प्रश्न काय आहेत. रेणूमध्ये अणु, प्रश्न आणि प्रश्नामध्ये प्रत्येक शब्द नीट समजून घ्या. रेणूमध्ये अणु डॅश बलाद्वारे एकत्रित ठेवले जातात. आता रेणूमध्ये अणु म्हटलेला आहे, फक्त रेणू म्हटलेला आहे का स्थायूमध्ये? जर फक्त रेणूंमध्ये म्हटलं तर तो इंटरमोलेक्युलर फोर्स येऊ शकतो, रेण्वांतरिक बंध. मात्र रेणूमध्ये अणु कोणत्या बलाद्वारे एकत्रित ठेवलेले असतात, तर तो आहे अंतरेणू बल म्हणजेच इंट्रामोलेक्युलर फोर्स, हे याचं उत्तर येतं. जर तुम्ही एक अणु हा शब्दावरती किंवा हा शब्द नीट जर लक्ष देऊन बघितला नाही तर इथं उत्तर चुकण्याचे चान्सेस असतात. हे आयोगानं विचारलेले प्रश्न आहेत राज्यसेवेमधले. ठीक आहे. सांद्रीभवन दरम्यान उत्सर्जित होणाऱ्या उष्णतेस काय म्हणतात? सांद्रीभवन यालाच आपण म्हणतो कंडेन्सेशन. काय म्हणतो त्याला आपण? कंडेन्सेशन. या उष्णतेला काय म्हणतात तर लॅटेंट हीट म्हणजेच अनुभूत ऊर्जा म्हणून, उष्णता म्हणून त्याला ओळखलं जातं, लॅटेंट हीट. वाफेचं रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेस डॅश म्हणतात. आता वाफेचं रूपांतर बर्फात म्हणजे नेमकं काय? तुम्ही फ्रीझरमध्ये वगैरे पाहिलं असेल किंवा जुने काही फ्रीज वगैरे बघितले असतील तर त्या फ्रीझरचा जो कंपार्टमेंट असतो तर त्याच्यामध्ये असा बारीक बारीक बर्फाचा असा भुगा टाईपमध्ये त्याच्यामध्ये गोळा झालेले असतात. आता हे काय आहे किंवा त्याचे त्याला काय म्हणतो आपण हिमनगासारखे त्याच्या त्याला लोंबकळल्यासारखं असं पाहिलं असेल तुम्ही, तर त्याच्यामध्ये असलेल्या वाफेचं किंवा त्याच्यामध्ये असलेल्या वायूचं रूपांतर बर्फामध्ये झालेलं आहे. तर याला आपण काय म्हणतो तर संप्लवन म्हणजेच सब्लिमेशन म्हणून ओळखलं जातं. सब्लिमेशन किंवा संप्लवन ही कन्सेप्ट अशी सुद्धा आहे, म्हणजे स्थायूचं रूपांतर डायरेक्ट वायूमध्ये म्हणजे द्रवामध्ये न होता डायरेक्ट वायूमध्ये होणं याला सुद्धा संप्लवनच म्हणतात, सब्लिमेशनच म्हणतात. याचं एक्झाम्पल आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी बघितलं की डांबर गोळी असेल किंवा कापूर असेल, हवेत ठेवला तर तो द्रवात न रूपांतरित होता डायरेक्ट वायूमध्ये रूपांतरित होतो. याला सब्लिमेशन किंवा संप्लवन म्हणतात. आणि याच्या अपोजिट ही रिॲक्शन आहे, वाफेचं रूपांतर बर्फात होणे म्हणजेच गॅसचं फॉर्म कशामध्ये होतं तर सॉलिड स्वरूपामध्ये होतं, याला सुद्धा सब्लिमेशन. इथे एक कन्सेप्ट रिव्हर्स सब्लिमेशन ही सुद्धा कन्सेप्ट इथं इन्क्लूड होते, पण बऱ्याच वेळेला आयोगानं म्हणजे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सब्लिमेशन या कन्सेप्ट अंडरच यूज केलेला आहे. याला आपण संप्लवन किंवा सब्लिमेशन सुद्धा म्हणू शकतो आणि सेम रिव्हर्स सब्लिमेशन सुद्धा म्हणू शकतो. आता जर समजा ह्या चार ऑप्शन मध्ये इथं रिव्हर्स सब्लिमेशन असेल तर तोही ऑप्शन इथं करेक्टच ठरतो, कारण स्थायूचं रूपांतर वायूत होणं याच्या अपोजिट ही रिएक्शन आहे, वाफेचं रूपांतर स्थायूमध्ये होणं, त्यामुळे याला संप्लवन किंवा रिव्हर्स सब्लिमेशन दोन्ही कन्सेप्ट लागू होतात. पुढचा पदार्थ आहे द्रवाचे गुणधर्म. प्रवाहिता, फ्लुइडिटी. द्रवाचा आकार ते ज्या पात्रात ठेवले आहेत त्यानुसार बदलतो. या गुणधर्माला आपण काय म्हणतो? प्रवाहिता म्हणजेच फ्लुइडिटी असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल दूध आणि पाणी. आणि असंपीड्यता नॉन कॉम्प्रेसिबिलिटी याचा आपण थोडक्यात स्थायूचा सुद्धा हा गुणधर्म लागू होतो, तोच गुणधर्म इथं द्रवाला सुद्धा लागू होतो. म्हणजे बाह्य बलाचा याच्यावरती कोणताही परिणाम होत नाही. वायूंचे गुणधर्म काय आहेत तर ते संपीड्यता किंवा कॉम्प्रेसिबिलिटी. वायू पदार्थांवर दाब दिल्यास किंवा त्यांचे तापमान कमी केल्यास त्यांचे आकुंचन होऊन द्रवात रूपांतर होते. वायूंच्या या गुणधर्माला संपीड्यता म्हणतात. आता फॉर एक्झाम्पल आपण रेग्युलर एक्झाम्पल बघूयात. आपल्या घरात सगळ्यांच्या घरामध्ये गॅस असतो, सिलेंडर आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये जो आपण वायू म्हणतो, फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये ब्युटेन आहे, तर तो ब्युटेन कोणत्या स्वरूपामध्ये असतो किंवा तो गॅस सिलेंडर कोणत्या ह्याच्यामध्ये असतं, तर ते द्रवात असतं, ते वायूमध्ये नाही आहेत. हे द्रवामध्ये कसं कन्वर्ट होतं, तर त्या वायूवरती दाब दिल्यामुळे, या वायूला काय केलं, दाब दिला तर त्याचं रूपांतर कशामध्ये होतं, तर द्रवामध्ये होतं. आणि या द्रवावरचा दाब जर समजा आपण पुन्हा काढून घेतला तर ते पुन्हा कन्वर्ट होतं आणि आपल्याला गॅस मिळतो. म्हणजे आपण जे सिलेंडर यूज करतो तर ते वायूचं रूपांतर द्रवामध्ये करून त्या सिलेंडरमध्ये भरलं जातं. त्यामुळं संपीड्यता कॉम्प्रेसिबिलिटी हा गुणधर्म वायूंना लागू होतो. एक्झाम्पल बघूया त्याच्यामध्ये अजून कुठले कुठले आहेत. वाहनांमध्ये भरण्यात येणारा CNG compressed natural gas हा सुद्धा या गुणधर्माखाली आपण अभ्यासू शकतो किंवा त्याला आपण म्हणू शकतो. सेम कोल्ड्रिंक्समध्ये परिरक्षक म्हणून वापरण्यात येणारा व अग्निशामक यंत्रात असणारा CO2 वायू, कार्बन डायऑक्साईड गॅस हा सुद्धा काय आहे तर वायूंच्या या संपीड्यता गुणधर्माला लागू होतात. पुढची स्टेट आहे प्लाझ्मा स्टेट. आता प्लाझ्मा स्टेट आणि आपल्याला त्याच्यानंतर बघायचे बोस आईन्स्टाईन कंडेन्सेशन. एक महत्वाची गोष्ट एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवताना बऱ्याच वेळेला मुलांमध्ये कन्फ्युजन असतं की प्लाझ्मा स्टेटमध्ये कोणती कंडिशन, बोस आईन्स्टाईन कंडेन्सेशन मध्ये कोणती कंडिशन. एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक याच्यातली अवस्था ही अतिशय हाय टेम्परेचरला प्रेझेंट आहे आणि एक असणाऱ्या अतिशय लो टेम्परेचरला, एक अतिशय हाय आणि एक अतिशय लो. आता पुढची कन्सेप्ट कोणती हाय, तर प्लाझ्मा ही अतिशय हाय टेम्परेचरला आहे आणि बोस आईन्स्टाईन कंडेन्सेशन ही अतिशय लो टेम्परेचरला प्रेझेंट असते. ही एकच महत्वाची कन्सेप्ट आहे, महत्वाचा पॉइंट आहे या दोघांमध्ये डिस्टिंग्विश करण्यासारखा. ठीक आहे. प्लाझ्मा द्रव्याची ही चौथी अवस्था सर्वसामान्य तापमानाला आढळून येत नाही, म्हणजे जे नॉर्मल टेम्परेचर किंवा रूम टेम्परेचर म्हणतो तिथेही आढळत नाही. मग कुठं आढळते, तर ही अवस्था अतिउच्च तापमानाला अस्तित्वात असते. अतिउच्च तापमान म्हणजे असं कोणतं तापमान असेल तर भट्टी जे असतात तर त्या भट्टीमध्ये या प्रकारचं तापमान मिळू शकतो. सेम जर आपण सूर्याचा विचार केला तर सूर्याच्या ठिकाणी सुद्धा प्लाझ्मा ही कंडिशन प्रेझेंट असते, कारण सूर्याचं टेम्परेचर सुद्धा खूप जास्त असतं. ठीक आहे, त्यामुळे अतिउच्च तापमानालाही प्रेझेंट असते. 1928 मध्ये आयर्विन लँगम्युअर यांनी प्लाझ्मा हे नाव सुचवले. प्लाझ्मा अवस्थेसाठी लागणारे तापमान हे नैसर्गिकरित्या सूर्य किंवा स्वतःचा प्रकाश असणाऱ्या ताऱ्यांच्या ठिकाणी आढळते. निष्क्रिय वायूमधून वीज प्रवाहित झाल्यास उष्णतेमुळे प्लाझ्मा अवस्था निर्माण होऊन त्यातून विशिष्ट रंगाचा प्रकाश बाहेर पडतो. मग याच्यामध्ये कुठल्या विशिष्ट प्रकारचा कलर किंवा रंग आहे, तर हेलियम या वायूमुळे नारंगी रंग येतो. एक्झामच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचा पॉइंट आहे की कुठल्या पर्टिक्युलर मूलद्रव्यामुळे कुठला रंग प्राप्त होतो. त्यानंतर क्रिप्टॉनमुळे करडा रंग, निऑन लाल रंग, आर्गॉनमुळे जांभळा रंग आणि झेनॉनमुळे निळा रंग अशा पद्धतीचे किंवा अशा प्रकारचे रंग आपल्याला मिळत असतात. त्यानंतर प्लाझ्मा संशोधन केंद्र कुठं आहे, तर भारतामध्ये अहमदाबाद म्हणजेच गुजरात राज्यामध्ये आहे. याची स्थापना 1986 मध्ये झालेली आहे. भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत काम करणारी एक स्वायत्त संस्था आहे. 1982 मध्ये भारत सरकारने PPP म्हणजेच प्लाझ्मा फिजिक्स प्रोग्राम सुरू केला होता आणि त्याच्या अंडरच या संशोधन केंद्राची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, तर ही संपूर्ण माहिती प्लाझ्मा बद्दलची आहे. पुढचं आहे बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन म्हणजेच BEC. ही द्रव्याची पाचवी अवस्था आहे आणि आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं याची कंडिशन काय आहे, अतिशय लो टेम्परेचर. सत्येंद्रनाथ बोस यांनी 1920 मध्ये या अवस्थेसाठी काही संशोधन केले होते. त्याच्या आधारावर अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी 1955 मध्ये या अवस्थेची माहिती दिली. त्यामुळेच या अवस्थेला आपण बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन म्हणून ओळखतो. ही अवस्था अतिशय थंड तापमानास निर्माण होते. कशामुळे अतिशय थंड तापमान आपण मिळवू शकतो, तर बघा विरल बोसॉन वायू परमशून्य तापमान म्हणजेच काय, तर ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर, परमशून्य तापमान म्हणजेच 0 केल्विन किंवा -273.15 डिग्री सेल्सिअस पर्यंत थंड केल्यास प्राप्त होऊ शकते. आता ही कन्सेप्ट काय आहे, तर अतिशय लो टेम्परेचरला ही प्रेझेंट आहे. मग लो टेम्परेचर कुठलं आहे, तर ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर. काय आहे ही कन्सेप्ट, तर असं टेम्परेचर किंवा या टेम्परेचरला आपण असं म्हणू शकतो की ही टेम्परेचरची रेंज किती आहे, तर 0 केल्विन, 0 डिग्री सेल्सिअस नाही आहे, 0 केल्विन म्हणजेच ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर, परमशून्य तापमान म्हणून याला आपण ओळखतो. हेच टेम्परेचर जर डिग्री सेल्सिअस मध्ये करायचं असेल तर ते किती होणार आहे, तर -273.15 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर आहे. विचार करा, -273, मायनस आपण जर काश्मीरमध्ये सियाचीनचा वगैरे जर विचार केला तर तिथलं टेम्परेचर हे -40 डिग्री सेल्सिअस वगैरे असतं, एवढं थंड टेम्परेचर आहे. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा खालचं टेम्परेचर म्हणजेच -273, -273च्या खाली टेम्परेचर जाऊ शकत नाही मायनसमध्ये. हे सगळ्यात लास्टची रेंज आहे निगेटिव्ह मधली, त्यामुळे याला आपण परमशून्य तापमान म्हणून ओळखतो. ठीक आहे, -273.15 डिग्री सेल्सिअस हे टेम्परेचर जेव्हा प्राप्त होतं त्या कंडिशनला आपण किंवा त्या स्टेटला आपण बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन ही स्थिती म्हणून ओळखतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण द्रव्याच्या 5 अवस्था अभ्यासलेल्या आहेत. स्थायू, द्रव, वायू, त्यानंतर प्लाझ्मा स्टेट आणि बोस आइन्स्टाईन कंडेन्सेशन. ठीक आहे, या 5 अवस्था आहेत. आयोगाने विचारलेले काही प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि अजून याच्याशी रिलेटेड महत्त्वाचे पॉईंट आपण याच्यामध्ये पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, ज्यांना या स्पर्धा परीक्षा करायच्या आहेत किंवा जे ऑलरेडी करतायत तर त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.